आगामी लोकसभा निवडणुकीत बारामती लोकसभा मतदारसंघात अजित पवार यांची डोकेदुखी चांगलीच वाढली आहे. तर दुसरीकडे अहमदनगर लोकसभा मतदारसंघात सुजय विखे यांच्या विरोधात राम शिंदे यांनी भूमिका घेतल्यामुळे या दोन्ही मतदारसंघातील वाद पक्ष पातळीवर सोडण्याचे प्रयत्न सुरू आहेत. हे वाद मिटवण्यासाठी स्वतः उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बैठकांचा सपाटा लावलाय. मात्र तरी वाद मिटताना दिसत नसल्याचं पाहून अंतर्गत मतभेद बाजूला ठेवून महायुतीचं काम करा, अंतर्गत मतभेदाचा परिणाम मिशन 45 प्लसवर होता कामा नये, असे निर्देश देवेंद्र फडणवीस यांनी सर्वांनाच दिले असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. शिवसेनेच्या ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी महाविकास आघाडीची प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वातील वंचित बहुजन आघाडीसोबत सुरू असणारी आघाडीची बोलणी फिसकटल्याचं अखेर मान्य केलंय. प्रकाश आंबेडकर सोबत असले आणि नसले तरी मविआ जिंकेल, कारण लोकमत आणि जनमत आमच्या मागे आहे. त्यांनी आमचा प्रस्ताव मान्य करण्याची गरज होती, पण आम्ही आशा सोडली नाही, असं राऊत यांनी म्हटलंय. अजितदादा, तुम्ही छोट्या राजकारणात पडू नका. तुम्ही मुख्यमंत्री होण्याची ताकद असलेले मोठे नेते आहात, हे मी मान्य करतो, असं बोलून चिमटा काढताना तुमच्या नेतृत्वातील उणीवा जाहीररित्या दाखवू नका, पटकन कोणी कानात बोलले म्हणून ऐकू नका, असा राजकीय सल्ला राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी अजित पवार यांना दिलाय. रविवारी ठाण्यात प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांनी हा सल्ला दिलाय. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी धुळवडीच्या निमित्तानं राजकीय विरोधकांवर मार्मिक टीका केली आहे. शिंदे, फडणवीस आणि अजित पवारांना त्यांनी काही सल्लेही दिले. मित्र काही दुरुस्त होत नाहीत असं म्हणत त्यांनी विरोधी बाकावर असणाऱ्या आपल्या मित्रांना उद्देशून म्हणलं, त्यांना अजूनही माझा सल्ला असा आहे की सगळ्यांनी सगळ्यांना घेऊन पुढे जायचं असतं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सल्ला देत पटोले म्हणाले, महाराज व्हायला पाहतात ते महाराजही होऊ शकत नाहीत, ती पण आता ती वेगळीच जादू आहे. आम्ही शिंदेंना सल्ला दिला होता असं गुपित उघड करताना पटोलेंनी आपणही काही दिवस भाजपमध्ये असल्याचं सांगत हा खतरनाक पक्ष असल्याचं अनोख्या अंदाजात सांगितलं. काँग्रेसने दिवंगत खासदार बाळू धानोरकर यांच्या पत्नी आमदार प्रतिभा धानोरकर यांना उमेदवारी दिली. यावर काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी भाष्य केलंय. तसंच भाजपावर टीका करत विदर्भात भाजपाची बिकट अवस्था होणार असल्याचा इशारा त्यांनी दिलाय. यावेळी त्यांनी संकटाच्या काळात विदर्भाने काँग्रेसला साथ दिली आहे. पाचही लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचे उमेदवार विजयी होतील. 2014 आणि 2019 निवडणुकीपेक्षा या निवडणुकीत उमेदवार देताना भाजपाची दमछाक झाली. भाजपाला दुसऱ्यांचे उमेदवार पळवावे लागले. भाजपाला आता घाम फुटला असून विदर्भात भाजपाची बिकट अवस्था होणार आहे, असा इशारा विजय वडेट्टीवार यांनी दिला आहे.